नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका प्लॉटच्या स्वरूपात. हा दक्षिणमुखी प्लॉट आहे. याची प्लॉट साईज आहे दोन हजार पंचेचाळीस स्क्वेअर फूट, बत्तीस बाय त्रेसष्ट, सर्वे नंबर एकशे आठ ऑब्लिक तीन, रहाटगाव, प्लॉट नंबर आठ बी. बघू शकता रहाटगाव चौक आहे हा. समोर आपल्याला हॉटेल फोर सीझन दिसत आहे आणि हा सरळ रोड जो रहाटगाव चौकामधील हॉटेल फोर सीझनपासून हा सरळ रोड जो आहे डांबरीकरण हा राजुराकडे जातो. या रोडनं आपल्याला सरळ जावे लागेल. तर सरळ गेलो असता आपल्याला I T I रहाटगाव लागेल. त्याच्या थोडं समोर जावं लागेल आपल्याला. तिथून डावीकडे टर्न घेऊन अर्धा किलोमीटर गेलो की उजवीकडे टर्न घेतल्यावर लगेच आपल्याला हा प्लॉट लागेल. तर बघू शकता आता आपण या प्लॉटकडे चाललेलो आहे. हा रहाटगाव ते राजुरा डांबरीकरण रोड बनलेला आहे संपूर्ण, बघू शकता तुम्ही. आणि या रोडचं रुंदीकरण पण सुरू आहे. बाजूला बांधकाम दिसते आपल्याला, अंडरग्राऊंड पाईपलाईन या ठिकाणी काम सुरू आहे. ते बाजूला ते बघू शकता तुम्ही, खूप झपाट्याने या ठिकाणी काम आपल्याला पाहायला मिळत आहे. तर हा जो प्लॉट आहे तो सर्वे नंबर एकशे आठ ऑब्लिक एकमध्ये जायचा आपल्याला. तर बघू शकता या साईडने तपोवन येते, या साईडने रहाटगाव आणि त्या बाजूच्या समोरच्या साईडने ते राजुरा. तर या ठिकाणी गजानन महाराजच्या मंदिरापासून आपण टर्न घेतला. समोर गजानन महाराजचं मंदिर बघितलं. तर हा सरळ रोड जो आहे तो सर्वे नंबर एकशे बारा एकशे तेरा लागला होता आपल्याला. समोर गेलो की सर्वे नंबर एकशे आठ येते. तर या सर्वे नंबर एकशे आठमध्ये हा प्लॉट स्थित आहे. तर संपूर्ण एकशे आठ सर्वे नंबरमध्ये घरं बनलेली नाही आहे सध्या, घर बांधकाम सुरू आहे. बघू शकता तुम्ही, तुरळक तुरळक घर बनलेले आहे. तर या प्लॉटची साईज जी आहे ते दोन हजार पंचेचाळीस स्क्वेअर फूट आहे आणि दिशा दक्षिणमुखी येते. या प्लॉटवर आपण आलेलो आहोत आता. हा हा डायरेक्ट रोड जाणार आहे तो राजुरामध्ये डी पी रोड आहे. हा जवळपास साठ फूट रोड आहे. इथून थोडं समोर गेलो की या साठ फूट डी पी रोडपासून दुसरा प्लॉट येते. तर हा प्लॉट विकत घेण्यासाठी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो साठ अडतीस नऊ.